Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स. बीडमध्ये इतक्या वर्षामध्ये रेल्वे अन विमानतळ का झालं नाही याची नैतिक जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे, अजित पवारांचं वक्तव्य. वक्फ आणि हिंदुत्वाचा काडीमात्र संबंध नाही, ही तुमच्या पक्षाची खाज, मुख्यमंत्र्यांनी तुष्टीकरण म्हणताच संजय राऊतांचा घणाघात. राग गँगला सुतासारखं सरळ करणार, बीडमध्ये जाऊन अजित पवारांनी दम भरला, मराठा वंजारी वादावरूनही खडसावलं. औरंगजेब कबरीच्या वादाची वात लावणारे अब्बू आझमी पुन्हा बोलले, म्हणाले वक्फ बिलाला विरोध करतील तेच खरे मुस्लिम. मुख्यमंत्री फडणवीसांना मिशा फुटल्या नव्हत्या त्यावेळी आम्ही हिंदुत्वाच्या मिशांना पीळ देत फिरत होतो, वक्फ बिलाचा आणि हिंदुत्वाचा संबंध काय, खासदार संजय राऊतांचा घणाघात. डोक्यातलं जातीचं खूळ काढा, सगळी हाडामासांची माणसं, सगळ्यांचं रक्त लालच आहे, अजित पवारांचं बीडमध्ये आव्हान. संतोष देशमुखांच्या मृतदेहावर कपडे चढवले, अंधार होईपर्यंत तुरीच्या शेतात लपून बसले, सुदर्शन घुलेंची सीआयडीला धक्कादायक कबुली. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाचं मिशन, दोनशे पंचवीस प्लसचे ध्येय, गृहमंत्री अमित शहांनी सांगितला महाराष्ट्र मॉडेलचा मास्टर प्लॅन. अजित पवार बीड दौऱ्यावर, पण धनंजय मुंडेंची गैरहजेरी, समोर आलं मोठं कारण. मीटिंग सुरू झाल्यावर हे माहिती नाही ते माहिती नाही खपवून घेणार नाही, मला अप टू डेट माहिती हवी आहे, अजित पवारांच्या अधिकाऱ्यांना सूचना. आपका पुन्हा जाने का बोलो, बँक मॅनेजरचं मनसे सैनिकांना उत्तर, राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसेचा महाराष्ट्र बँकेत मराठीचा आग्रह. आई वडील चुलत्यांच्या कृपेने बरं चाललंय, अजित पवारांचं बीडमध्ये वक्तव्य. जयंत पाटलांचं अजून तळ्यात मळ्यात, भाजपाशिवाय देशाला अन सांगलीला पर्याय नाही, पडळकरांनी पुन्हा प्रदेशाध्यक्षांना डिवचलं. राजू शिंदेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र, तिकडे चंद्रकांत खैरेंच्या संतापाचा पारा चढला, म्हणाले राजू शिंदे डरपोक, त्याला दाढीचे केस नाही. शिंदे गटाच्या समाधान सरवरकरांनी राज ठाकरेंना डिवचलं, शिवसेना भवनासमोर लावला भला मोठा बॅनर.
राऊत म्हणाले, वक्फ आणि हिंदुत्वाचा संबंध नाही. आता एकनाथ शिंदेंनी सगळं बाहेर काढलं. राहुल गांधींचं नाव घेत हल्लाबोल. महाराष्ट्रावर तिहेरी संकट. I am डीचा दहा जिल्ह्यांना हाय अलर्ट. पुढचे चोवीस तास धोक्याचे. बँकेतील इंग्रजी भाषेचे बोर्ड फाडले. मराठी भाषेचा वापर करण्यावरून मनसे आक्रमक. महिला खंडपीठासमोर होणार नाही दिशा सालियान मृत्यू प्रकरणाची सुनावणी. संजय राऊतांचा प्रश्न येताच फडणवीस यांनी दाखवली लेव्हल. वक्फ बोर्ड विधेयकावरून ठाकरेंना टोला. गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोरणारा नाही तर मंगळसूत्राचं रक्षण करणारा, सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य. कर्जमाफी करत राहणे हा शेतीवरचा उपाय नाही, सदाभाऊ खोत स्पष्टच म्हणाले, मला राज्यपाल करावे. मनीषा बिडवेंच्या हत्येचा थरार, दोन्ही आरोपींना नऊ दिवस पोलीस कोठडी. मुख्यमंत्री फडणवीस, एकनाथ शिंदे अजितदादांना दिले बळ, घेतला मोठा निर्णय. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.